कायद्याचं ज्ञान सोप्या भाषेत मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा आपला मराठी चॅनल Marathi Kayda आणि सबस्क्राईब केल्यावर बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
नमस्कार, महाराष्ट्राचा लाडका चॅनल Marathi Kaydaमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, cruelty म्हणजे छळ या विषयावर अनेक व्हिडिओ जरी बनलेले असले तरी cruelty म्हणजे छळ हा विषय घटस्फोटासाठी तेवढाच महत्त्वाचा असतो. मग मान्य न्यायालयाचे असे काही निकाल आहेत की यामध्ये या गोष्टींना छळ म्हणावं आणि या गोष्टींना छळ म्हणू नये. याबद्दल आपण छोटीशी 2 ते 3 मिनिटाची चर्चा करणार आहे. त्यामधून आपल्याला समजेल की छळ म्हणजे कोणत्या छळाच्या गोष्टीवर तुम्ही घटस्फोट घेऊ शकता आणि कोणत्या छळाच्या गोष्टीवर तुम्हाला घटस्फोट मिळू शकत नाही, किंवा कोणत्या गोष्टी हा तुमचा तुमच्या पत्नीवर छळ होत आहे. या दोन्ही तिन्ही गोष्टींच्या ॲस्पेक्टने आजचा हा व्हिडिओ आहे. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की पहा, नक्की शेअर करा. जे आपल्या चॅनलला पहिल्यांदा आलेले आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, म्हणजे तुम्हाला सगळे व्हिडिओज रीतसर येत राहतील. तर मित्रांनो, विषय आहे cruelty. तर मित्रांनो, cruelty हा विषय जरी छोटासा शब्द असला, छळ मराठीमध्ये तर तो दोनच अक्षरी शब्द आहे आणि हा जरी एक शब्द असला तरी तो शब्द मॅट्रिमोनियल केसेसमध्ये, लग्नानंतर लग्नाच्या केसेसमध्ये, फेल्ड मॅरेजेस म्हणजे जे अयशस्वी लग्न आहेत त्यामध्ये खूप महत्त्वाचा ठरतो. आता मान्य याच महिन्यात मान्य पटना येथील उच्च न्यायालयाने एक निकाल दिलाय की बाकी सगळ्या गोष्टी त्या निकालात ठीक म्हटलेत, परंतु पती त्या पत्नीला भूत आणि पिशाच म्हटलाय, तर या गोष्टी बोलणं, एका दुसऱ्या वेळी संबोधणं हा त्या पत्नीचा छळ नव्हे असं मान्य न्यायालयाने सांगितलंय. मग आता काय, हा व्हिडिओ झाला की जाऊन तुमच्या पत्नीला भूत आणि पिशाच म्हणा असं नव्हे, किंवा उठा आणि तिला शिव्या घाला असं नव्हे. मान्य न्यायालय काय सांगतंय की अशा प्रकारे कधीतरी कुठल्या तरी रागामध्ये, फनीमध्ये, मज्जेमध्ये, एखाद्या उत्स्फूर्त प्रतिक्रियेमध्ये ज्यावेळेस असे शब्द कधी कधी घेतले जातात ते म्हणजे cruelty असं धरू नका. मान्य दिल्ली न्यायालय काय म्हटलंय? मान्य दिल्ली न्यायालयाने म्हटलेलं आहे हाऊस होल्ड वर्क्स, म्हणजे मी मुद्दाहून हे शब्द घेतोय कारण की तुम्ही त्या त्यावेळेस ते गुगलवर सर्च करू शकाल. Household works does not amount to be a cruelty. काही स्तरामध्ये मान्य न्यायालय हे पण म्हणतं, कारण की मी त्याची दुसरी बाजू पण सांगणार आहे, की मान्य न्यायालय म्हणतं काही स्तरामध्ये, मीडियम स्तर असतील, लो स्तर असतील, तिथं पत्नीने घरातील सर्व कामं करावं, एवढंच काय घराच्या बाहेर देखील धुणं भांडीला जावं, या गोष्टी crueltyमध्ये मोडणार नाहीत.
त्या त्या कंडिशन्सनुसार, त्या त्या घराच्या स्तरानुसार लग्न झाल्यावर तो स्तर ॲक्सेप्ट करून ती कामं करणं हे पत्नीचं कर्तव्य आहे. पण माझं लग्न झालंय म्हणून आता मी कामवालीच काढून टाकतो आणि माझं लग्न झालंय म्हणून आता मी सगळी कामं करायला लावतो, ते मात्र cruelty होईल. माझं लग्न झालंय, माझी आता चांगली परिस्थिती आहे, I got good money, I am getting good money, मला चांगलं पैसे कमवतोय, तरी माझ्या पत्नीने घरातील सर्व कामे केली पाहिजेत, रोज घरातच जेवण बनवलं पाहिजे, amount to be a cruelty. म्हणजे दोन बाजू आहेत. म्हणून दिल्ली न्यायालयाचा निकालापुरतं बोलता तर हाऊसहोल्ड कामं करणं हे त्या पत्नीवर cruelty होणार नाही. पुढचा एक विषय, पत्नीच्या पैशांबद्दल, पत्नीच्या पगाराच्या पैशांबद्दल किंवा पत्नी जे कमवते त्याच्या हक्काबद्दल. या विषयाबद्दल मी माझ्या अनेक क्लायंटला आलेल्या सांगितलेलं आहे किंवा अनेक लोकांना मी सांगतो आणि काही क्लायंट मग त्यावेळेस माझ्यावर नाराज होतात की तुम्ही असं म्हणता. मी त्यावेळेस काय सांगतो त्यांना, तुम्हाला समाधान वाटेल म्हणून सांगू का तुम्हाला केस जिंकायसाठी किंवा केसमध्ये अडचण येऊ नये म्हणून सांगू? परंतु लोकांना आजकाल समाधानाच्या गोष्टी ऐकायची सवय लागली, त्याला मी काय करू शकत नाही. मी कडक बोलणारा माणूस आहे. तुम्हाला पण समाधानासाठी पाहिजे असेल, स्किप this video, तुम्ही पाहू नका हा व्हिडिओ. तुम्हाला जर बघायचं असेल की आपलं काय चुकतंय, त्यामुळं केसमध्ये काय चूक होईल, तुमच्या चुका काढून तुम्हाला सुधारवण्यासाठी मी बसलेलो नाही आहे, परंतु तुमच्या काय चुका होऊ शकतात त्या केसमध्ये तुम्हाला विरुद्ध जातात, हे मी तुम्हा दोघांना पण सांगतोय. मग त्यामध्ये पत्नीचा पगाराबद्दल पतीचा अधिकार आहे का? नाही. पतीच्या पगारावर पत्नीचा अधिकार आहे का? आहे. हा एक मस्त विषय आहे, कारण की इंडियन फॅमिली सिस्टीममध्ये पतीने या गोष्टी कराव्या आणि त्यामुळे तर तिनं लग्न होऊन येते, ती तिचं आडनाव बदलते, हे विषय अनेक आहेत. नाही तर तुम्ही जा तिच्या घरी, ती कमवती, तिचेच पैसे घ्यायचे, तर मग शांत राहा. म्हणून हे खर्च पतीनं करावं, एक विषय असतो मीच का खर्च करावा, तर ह्याचं हे उत्तर आहे. म्हणून पत्नी जर तुमच्या घरातमध्ये पैसे देत असेल, खर्च करत असेल तर ठीक, परंतु ती देत नाही म्हणून तिचा छळ करणं हा आर्थिक छळ बनतो आणि प्रॉपर 498 वगैरे अट्रॅक्ट होतो, न सुटणारा होतो. म्हणून छळाची व्याख्या अतिशय ब्रॉड आहे. शब्द दोन शब्दाचा आहे, परंतु दोन अल्फाबेट्सचा आहे, परंतु त्याची व्याप्ती प्रचंड मोठी आहे, A to Z पेक्षा मोठी आहे. कारण छळ हा पूर्वीचा जो छळ म्हटलं जायचं तो आता छळच फार होत नाही समाजात. मारहाण करणं, जाळून टाकणं काही सेक्टर्समध्ये होतो, परंतु आता तो फारसा आपल्याला बघायला मिळत नाही. त्यामुळे छळाची व्याख्या मित्रांनो आता बदलली. छळाच्या व्याख्यांमध्ये टोमणे मारणे, छळाच्या व्याख्यांमध्ये काम करायला लावणे, जास्त काम करायला लावणे किंवा काम करून आलेल्या स्त्रीला परत काम करायला लावणे घरामध्ये, हे अशा अनेक गोष्टींच्या आता छळामध्ये येऊ शकतात किंवा या गोष्टी आता छळ या व्याख्येमध्ये येतात. तर मित्रांनो, छळाची व्याख्या बदलत चालली आहे. मॉडर्न केसेसमध्ये, मॉडर्न लाईफमध्ये छळाची व्याख्या अजून बदलत जाईल. मोबाईल बघू नाही दिला, मोबाईलचं प्रॉपर रिचार्ज नाही केलं, या गोष्टी पण त्यामध्ये नक्कीच येतील. केस झाली तर ती आपण नक्की जिंकू, एवढा मला विश्वास आहे की या गोष्टी आता कपडे, शेल्टर या गोष्टीमध्ये आलेल्या आहेत आणि त्या गोष्टीसुद्धा छळमध्ये बसतील. फिरायला न नेणं किंवा शक्य असताना किंवा हौस मजा करणं हे पण न करणं हे पण छळमध्ये बसेल काही दिवसांनी. आणि आत्तासुद्धा आपण त्या केसेस जर लढल्या तर मला असं वाटतं की आपल्या साईडनं तो निकाल लागेल, कारण छळाची व्याख्या बदलते. त्यामुळं ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला मला सांगायच्या होत्या की छळ म्हणजे नक्की काय. तर खूप सारे व्हिडिओज आपल्याला, खूप सारे आपल्याला केस लॉज मिळतील की त्या केस लॉजमध्ये अनेक गोष्टी सांगितलेल्या आहेत की पतीची काय जबाबदारी, पत्नीची काय जबाबदारी, पत्नीने चार माणसात जर पतीला एखादा अपमान केला असेल तर त्याला घटस्फोट मिळेल, चार माणसात जर त्याला काहीतरी चुकीचं बोलली असेल तर त्याला घटस्फोट मिळेल, एका भिंतीमध्ये असून, घराच्या चार भिंतीमध्ये राहत असून देखील त्याचा सारखा छळ चालू असेल, आतमध्ये त्याला काम करायला लावत असेल, सारखे आला की त्याला रात्र रात्र त्याबरोबर भांडत असेल तरी त्याला घटस्फोट मिळेल, त्याला शारीरिक संबंधांपासून वंचित ठेवत असेल तरी त्याला घटस्फोट मिळेल, त्या कारणास्तव तिला देखील घटस्फोट मिळेल. अशा अनेक गोष्टी, अनेक अनेक गोष्टी आहेत की पोलीस स्टेशनमध्ये खोटी केस केली तरी तिला घटस्फोट मिळेल, तरी त्याला घटस्फोट मिळेल, खोटी केस सिद्ध केली तरी घटस्फोट मिळेल. अशा अनेक गोष्टी जरी असल्या तरी छळ या गोष्टीचा जर आपण प्रॉपर अर्थ काढायला घेतला तर ज्या गोष्टी नॉर्मली तुम्ही करायला नाहीत पाहिजे, नैतिकदृष्ट्या ज्या गोष्टी आपण करायला नको होत्या बायको म्हणून तुमच्या घरच्यांवर तुम्ही त्या केल्या असत्या का, अशा पद्धतीच्या ज्या गोष्टी तुम्ही तुमच्या पत्नीवर किंवा अशा पद्धतीच्या गोष्टी जर तुम्ही तुमच्या पतीवर करत असाल तर त्या अनैसर्गिक किंवा अनवॉन्टेड गोष्टी या म्हणजे छळ. मग त्यामध्ये माननीय न्यायालय त्यामुळे आज वेगवेगळ्या विषयांवर उत्तरं देतंय, माननीय न्यायालय वेगवेगळ्या विषयांवर डिसिजन्स देतंय की हा छळ आहे आणि हा छळ नाही.
म्हणून छळ हा कोणता आहे असं स्पेसिफिक आपण सांगू शकणार नाही. म्हणून cruelty हा एकच शब्द कायद्यात आहे आणि त्यामध्ये अनेक विषय त्यामध्ये कव्हर होऊ शकतात किंवा कव्हर होत राहतील भविष्यात देखील. तर या छळाच्या गोष्टीवर घटस्फोट नक्की मिळू शकतो आणि काही असे छळ आहेत जे तुम्हाला छळ वाटतात त्यावर घटस्फोट मिळणार नाही. तर मित्रांनो, कसा होता आजचा व्हिडिओ? आजचा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण की छळ हा तुम्हालाच कळत नाही की तुम्ही करताय का, किंवा छळ तुम्हालाच माहिती नाही की तुमच्यावर होतोय का, किंवा तुम्हाला असं वाटतंय की माझ्यावर खूप छळ होतोय परंतु तो छळ नसतो. अशा या तिन्ही ॲस्पेक्ट्सचा सांगणारा हा व्हिडिओ होता. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.